आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंब्याचे डहाळे शिकवणार आहे. तर त्यासाठी पहिले आपण पेपर कटिंग करून घेऊया. आता पानाची आपण उंची घेणार आहे. पानाची उंची मी 5.5 इंच घेणार आहे. 5.5 का, कारण हे पान तयार होऊन मला 5 इंचाचं बनवायचं आहे. अर्धा इंच मी मार्जिन वाढवली आहे. ही कशासाठी, कारण आपल्याला ही जी याला अस्तर कॅनव्हास जोडून पलटी करायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन आपली जाणार आहे, म्हणून मी 5.5 इंच पानाची उंची घेतली आहे. आता या 5.5 इंचाचा मध्य काढायचा आहे. 5.5 इंचाचा मध्य म्हणजे 2.75 येतो, म्हणजे सेंटर काढायचं आहे. आता या सेंटरपासून वरच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे. हे 1.5 इंच कशासाठी, कारण आपल्याला इथनं पानाचा आकार द्यायचा आहे. आता या काठापासनं, इथे या काठापासनं जिथे आपण सेंटर काढला आहे आकार देण्यासाठी, त्याच्यावरनं घेऊन पूर्ण असा खाली या टोकापर्यंत असा घेऊन जायचा आहे. म्हणजे आपला अर्धा सर्कल हा तयार झाला पाहिजे असा. आता याला कट करून घ्यायचंय. हे थोडं वेगळ्या आकाराचं पान आहे, म्हणजे आंब्याचं डहाळं थोडंसं वेगळी डिझाईन मी शिकवतेय तुम्हाला. हे बघा, हे असं तयार झालेलं आहे पान, असं पान तयार झालेलं आहे. ठीक आहे. आता याच्यासाठी सेम म्हणजे आता हे 5 पानांचा एक बंच मी तयार करणार आहे. तर जे फॅब्रिक मी वापरणार आहे, जे कापड याच्यासाठी, त्या कापडाची या मापाचे 5 पीस कट करून घेणार आहे. परत त्याला लागणारं अस्तर पण मी 5 पीस कट करून घेणार आहे आणि कॅनव्हास 5 पीस कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे या पेपर कटिंगच्या मापाचे मी हे 5 फॅब्रिक, त्याला अस्तर आणि कॅनव्हास असे 5-5 पीस मी कट करून घेतलेले आहे. आता हा जो कापड आहे हा मी खणाचा कापड वापरला आहे, हिरवा कलर. तर आता हे 5 पीस जे मी कट करून घेतले आहे त्याला मी आता याला पल्स पिन लावून जोडून घेतलंय. तर आता मी काय केलंय, जे फॅब्रिक आहे ते असं सरळ फॅब्रिक ठेवलंय, ही खालची उलटी बाजू आहे, सरळ फॅब्रिक ठेवलंय, त्यावरती अस्तर ठेवलंय आणि त्यावरती कॅनव्हास ठेवलंय. आता काय करणार आहे मी, इथून म्हणजे एवढा पोर्शन सोडून द्यायचा दोन्ही बाजूचा, कारण आपल्याला पलटी करण्यासाठी एवढी जागा सोडावी लागते. तर बरोबर मी या इथून पूर्ण पाव ते अर्धा इंचावरती अशा आकाराची शिलाई करून घेणार आहे इथपर्यंत सगळ्या पानांवर. आणि हा पोर्शन थोडासा शिलाई करणार नाही, हा ओपनच ठेवणार आहे एवढा, कारण आपल्याला हा पलटी करायचा आहे. तर अशा मी पाचही पानांवरती पाव ते अर्धा इंचावरती आता शिलाई करून घेते. तर हे बघा, मी पानाला पाव ते अर्धा इंचावरती अशी शिलाई करून घेतली, एवढा पोर्शन ओपन ठेवलाय हा पलटी करण्यासाठी. आता याला नॉच देऊन मी पलटी करणार आहे.
तर अशा प्रकारे मी नॉच देऊन पलटी केला आहे आणि जी ओपन बाजू होती ती पॅक करून घेतलेली आहे पानाची. अशा प्रकारे मी हे बाकीचेही पानं तयार करून घेतले. तर हे असे 5 पानं मी रेडी करून घेतलेले आहेत. आता याला जोडायचं आहे. तर आता काय करू, पहिले हे एक पान घ्यायचं, याच्या खाली हे पान लावायचं असं असं. याला एक पर्ल्स पिन लावून घ्यायची जेणेकरून हालायला नको. त्यानंतर हे एक दुसरं पान घ्यायचं, ते इकडच्या बाजूने लावायचं, बरोबर या टोकाला टोक आलं पाहिजे वरच्या. त्यानंतर हे चौथं पान घ्यायचं, हे इकडने लावायचं असं. याला पण पर्ल्स पिन लावून घ्यायची आणि हे या बाजूने लावायचं. असं 5 पानांचा हा बंच तयार होतो आपला. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा बंच असा पर्ल्स पिननी जोडून घ्यायचा आहे. आता शिलाई कशी करायची, तर आता ही जी जिथे पर्ल्स पिन लावलाय बस तेवढीच भाग आपल्याला शिलाई करायचा. आता इथे पर्ल्स पिन आहे, या काठापासून तर इथपर्यंत शिलाई घ्यायची म्हणजे हे 2 पॅक होतील. परत इथून इथपर्यंत शिलाई घ्यायची म्हणजे हे 2 पानं पॅक होतील. हे झाल्यानंतर मग हे इथनं इथपर्यंत शिलाई घ्यायची, मग ही हे 2 पानं पॅक होतील. आणि परत मग इथे जी पर्ल्स पिन लावली आहे इथपासनं इथपर्यंत घ्यायचं म्हणजे हे 2 पान पॅक होतील. असे करून हे 5 पानांचा बंच आपला पॅक होईल. तर एवढं मी पॅक करून घेते आता शिलाई करून. तर अशा प्रकारे मी 5 पानं जोडून घेतलेले आहे. बघा, इथे एक शिलाई दिली, परत इथे, परत इथे, परत इथे, अशा 5 शिलाई दिल्या, 4 शिलाई दिल्या, 1 2 3 4, 4 शिलाई मी दिल्या. तर हे पानं जोडले गेले. आता मी काय करणार आहे, यालाही मी समोसा लेस घेतली आहे, तर ही मी याला लावणार आहे. तर आता ही समोसा लेस काय झालंय की एका साईडलाच याला असे समोस्यासारखा आकार आहे, त्यामुळे मला ही लावताना एक एकच पानाला लावायला लागेल अशी, म्हणजे याचं जेणेकरून याची जी डिझाईन आहे ती प्रॉपर आली पाहिजे. जसं आता इथनं मी अशी लावायला सुरुवात करेल तर बरोबर या कडीला एवढी लावल्या गेली पाहिजे, म्हणजे या कडीला एका कळीलाच लावणार मी, परत या दुसऱ्या कळीला लावून घेणार, परत ह्या 2 कळ्या झाल्यानंतर इकडच्या 2 कळ्यांना मी लावणार आणि मग मधली कळी जी आहे ती सगळ्यात शेवटी मी हे लेस लावणार आहे. पण जर तुम्ही दुसरी लेस घेत असणार म्हणजे दोन्ही बाजूनी प्रॉपर असलेली, तर तुम्ही असं सरळ प्रॉपर असे लावत झिगझॅगच्या आकाराचे लावत गेल्या पूर्ण कळ्यांना एक सोबत तरीही चालेल. ही कशी एका साईडला असल्यामुळं मला पहिले या 2 कळ्या, मग या 2 कळ्या आणि मधली कळी अशीच लावायला लागेल, तरच ती प्रॉपर लागणार आहे. तर आता ही लेस मी लावून घेते.
मी ही लेस लावून घेतलेली आहे. हे बघा, याचे काठ बाहेरच्या साईडला यायला हवे म्हणून मी पहिले ही कळी लावली, नंतर ही लावली, नंतर इकडची, मग ही आणि मग नंतर मधलं पोर्शन लावलं. कारण ह्याला ना जे कोपरे आहे त्याचे समोसा आकाराचे ते बाहेर असल्यामुळं मला एक एक कडी जोडायला लागली. तुम्ही जर एकसारखी लेस घेत असणार तर तुम्ही पूर्ण असं करत पूर्ण जोडू शकता, म्हणजे ती एकसारखी असते तर त्याला काही इश्यू येत नाही. याला थोडं लावायला वेळ पण जातो. तर शक्यतोवर बघा तुम्हाला जर ती हवी असेल तर ती घ्या, म्हणजे एकसारखी असलेली लेस. आणि त्याच्यासोबत मी ही दोरी पण लावून घेतलेली आहे, याला शिलाई करून घेतलेली आहे याच्यासोबतच. आता काय करणार आहे मी, आता हे इथलं पोर्शन आपलं प्रॉपर दिसत नाही, इथे हे लावल्यामुळे इथे एक शिलाई शिलाई दिसते. तर त्यावरती छान मी असं एक हे कापडाचे फुलं मिळतात, हे असं पाकिट मी आणलं आहे, तर हे असं भेटतं बघा. आता हे मी मल्टी कलरचं आणलेलं आहे, याच्यामध्ये गोल्डन कलरचं पण भेटतं, पण मी मल्टी कलर याच्यासाठी आणलं आहे की तो सगळ्यांवरच मॅच होतो. तर याला म्हणजे असं कापडाचं फूल आहे का असं विचारलं तर भेटेल, पण शक्यतो कोणाला कळत नाही. तर हा फोटो दाखवा, जर तुम्हाला हे पान तुम्ही बनवत असाल तर हा फोटो दुकानदाराला दाखवा आणि मगच विकत घ्या, कारण मला पण फोटोच दाखवायला लागला होता, माझ्याकडे याचा एक फोटो होता. तर हे बघा, आता मी याला हे हात शिलाई करून असं जोडून घेणार आहे, हे असं लावून हात शिलाई करून जोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे बघा हे फूल मी हाताने हात शिलाई करून लावून घेतलेलं आहे. तर आता हे आपलं आंब्याचं डहाळे पान तयार झालेलं आहे. तर जी गुढी आहे त्या गुढीला त्याच्या गुढी जेव्हा आपण लटकवतो त्याच्यावरती असं हे लटकवण्यासाठी मी हे बनवलं आहे. ही कस्टमरची ऑर्डर आहे, अजूनही भरपूर ऑर्डर आहेत. हे बघा, एकाला 3 याचं पाहिजे होतं, म्हणजे मी गुढीची साडी आणि 3 पानांचं असं कॉम्बो पण ठेवला होता, ती ऑफर ठेवली होती मी कस्टमरसाठी. तर एका ताईंनी माझ्याकडनं गुढीची साडी आणि हे 3 पानांचं असं घेतलं आहे आणि अजून एक बनवलं आहे. असं भरपूर बनवणं चालूच आहे. तर अशा प्रकारे मी हे आंब्याचं डहाळं तुम्हाला शिकवलं, अगदी सोप्या पद्धतीने 5 ते 10 मिनिटात बनेल असं. तर कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा, कारण अजून आहे 2-3 दिवस तरी आहेत, त्यावेळेत तेवढं नक्कीच बनेल. तर अजून पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन येणारच आहे मी. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच युनिक युनिक वस्तू मी घेऊन येत असते आणि तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मी शिकवत असते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.